सातत्यानं पुढे जाणारी ही टीम आहे. आता आपण इथं पाहतो, सगळ्याच ठिकाणी त्यांनी पर्यटन घेऊन गेलेले आहे. म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी तर त्यांची मोनोपॉली आहे. जे ते करू शकतात ते कोणीही करू शकत नाही. इतक्या मोनोपॉलीमध्ये केलेलं काम आहे त्यांचं. हे सगळं टीमवर्क आहे आणि टीमवर्क तेव्हाच सक्सेस होऊ शकतं जेव्हा त्या टीमला लीड करणारा जो मेन माणूस असतो तो चांगल्या मनाचा असतो. मी कालच कुठंतरी हे ऐकलं होतं की चांगल्या माणसाची ओळख कशी असते, तर चांगल्या माणसाची ओळख म्हणजे काय, त्यांना प्रत्येकांना द्यायचं असतं आणि शेवटी जे काय राहील ते आपल्याला मिळालं नाही मिळालं तरी काही हरकत नाही, पण प्रत्येकांना द्यायचं असतं. तसं गोरे साहेबांची कायम तळमळ असते, त्यांना प्रत्येकांना द्यायचं असतं. इंटरनॅशनल टूर, आम्ही कधीच बाहेर देशात गेलो नव्हतो आणि बाहेर देशात जाण्यासाठी काय असतं काय नाही, एक मनामध्ये असतं की नाही खूप पैसे लागतील का, खूप लांब असेल का, खूप अडचणी येतील का. मग थोडंसं फ्रेंडली आम्ही बोललो त्यांना की ते म्हणले चला हो मी ये सोबत, एक रुपया देऊ नका, अडचण ना, मी स्वतः येतो एअरपोर्टमध्ये, काय असतं बघू. मग त्याच्यानंतर आम्ही इंटरनॅशनल टूर केला. पण तरी पण बाहेर देशात जाण्याची आमची जी काही इच्छा, अडथळे होते हे सगळे दूर करण्याचं काम गोरे सरांनी केलं. त्यामुळं गोरे सर हे लोकांना ते प्रोत्साहन देतात आणि असं नाही की त्यांचा व्यवसाय आहे म्हणून ते काय म्हणतात मला काय पाहिजे ते बघू, व्यवसाय हा विषय नाही, तर ते व्यवसायाच्या पलीकडे जाऊन कौटुंबिक स्नेह जपतात ते. आणि स्मिता परिवार, स्मिता इन्व्हेस्टमेंट, स्मिता इन्व्हेस्टमेंट या परिवाराला शिंदे चव्हाण गांधी अँड कंपनी, वैयक्तिक मी माझ्या परिवाराकडनं आणि आपल्या सर्वांकडनं खूप खूप शुभेच्छा देतो.